आत घरात आहे भैया.
काका, तुम्ही एक मिनिटात कसे आले?
हा,
साप आताच आलाय ना?
25 मिनिटं झाली.
आणि मग मी कुठे होतो? मी घरातच आहे की.
<laughs> तुम्ही घरातच आहे ना, माहित नाही.
हो बाई, आता ही दीदी धरायची रे पार तर.
धरील का नाही या की बघायला. द्राक्ष बाग आहेत मित्रांनो, सीझन चालू झालेला आहे द्राक्ष बागांचा. सुंदर अशा बागा, हिरवीगार अशी शेती आहे.
आत गेलाय काय?
घर मालकाचं नाव पांडुरंग ज्ञानो पाटील, राहणार वडगाव.
हो मागे काय ही हाताला काय
सरका तुम्ही हो साईडला, श्रद्धाचा मोहर असेल.
दीदीने हाताला पण काय घातलं नाही, लागत नाही काय?
नाही लागत नाही. या आत या की, आत या धरते.
आहे त्या कोपऱ्यात काय? काय का दिसलं? काय तिकडे मोठे गेले का?
औषधाची एवढी मोठी रूम आहे, ह्यात कशाला आलंय मरायला? वडा ती कॅरेट इकडचं भैया, वडाव तुम्ही कॅरेट नाही साप तसा येत तुम्हाला, फक्त ब्राह्मक भीते. मोठा आहे ना?
मोठा आहे. तिथंच आहे, त्या फळी मागच आहे, आत्ताच मागं.
आहे का? हा.
काय उंदीर आहे का?
काय काढायला लागते?
वडते. कोणी भिवू नका काय अजिबात. आणि मित्रांनो, रॅट स्नेक नावाने ओळखणारा मोठासा सुंदर साप आहे. धर, पुन्हा वडायला दमवतोय.
बॅटरी जरा पकडा. एवढा किती थंड झालाय.
तिथं काय आहे आत? बॅटरी नको, बंद कर.
मी तुला काय सांगितलं तर सोन्या, तो आत एंट्री केली की तो निम्मा गेला की नाही? हे काय पाटलांचं घर पाडायचं आहे का त्यांचं आता? हां, तुला मी सांगितलं तो आत चाललाय त्यावेळी तो निम्मा आत गेला की वडून पण येत नाही. ट्रॅक्टर लावून नाही, JCB लावून. आता आम्ही जातो, जेवण ते करून येतो, चहा ते पिऊन ते धरून बस निघाला की घेऊन ये. बरोबर ना मामा? तिथनं जायच्या आधी धरायला पाहिजे होता आता.
आता बाहेर येत नाही.
हा येत ते मामा आहे ते मागं ओढू लागतात. मामा जावा जरा.
पुढे दगड आहे.
भिंतच आहे अशी.
दगड आहे.
दगड.
दगडी भिंत किती मोठी ठेवली बघा.
1.5 फूट आहे.
हा, आणि त्याच्यात एवढा रॅट जातोय, जागा आहे त्याला.
1.5 फूट आहे. त्याला पाईप आहे हो.
नाही, तिथं पाईप नाही.
हाय.
पाईप तळात आहे.
नव्हे, ती दगड पुढची काढली तरी येणार नाही का?
पाईप तळात आहे.
काय करता, एक इंची मोर सोडू नको रॅट.
हा.
अंदाज माझा सही होता.
येईल काय मागं?
ऐपतला असता तर काढता त्याला गोड बोलून
नाही गेलं. पाईपच नाही.
पाईपच नाही, पाईप तेवढी मस्त.
हळू हळू हळू.
पाईप दिसते.
ते मामा जरा मत्तीला घे, मामा जरा मदत करा की, शेपाट तर जरा.
सोने सोने.
सोनू काका जावा.
सोन्या.
हो, का बसा.
तिथला टावेल
धाडस झालं पाहिजे. हा, त्याने धरलं ते.
टावेल
हो तात्या.
हा तात्या
टावेल टावेल आण तिथला. त्या पड्याला टावेल टावेल नाही.
नाही लागत, जावा तात्या, टावेल लागत नाही. तात्या आलं थांब मत्तीला. हा टावेल आणि धरत्यात तात्या, शेपाट दे तात्याकडं आणि गुंजरून गुंजरून काढा दोघं जण. हा हा पुरगीला मदत केली. हा राम राम म्हणा.
आत आत जाते. मग आता काय करूया?
त्याला पुढनं दगड काढली तर तिथली दोन तीन.
हाय.
हो.
दगड काय कोपऱ्यात कोणाला?
म्हणजे दगडाच्या ह्यानं मागं सरेल किती आहेत की दगड आहेत काढायसारखी.
हाय तिथं काही काढायसारखं काढा तिथं.
नाही, भिताडात आहे ग.
त्या दगडात नाही, भीतीत आहे ते.
भीतीच आहे.
मग तिथं जरा हलवा की तेवढं पुढे गेला असेल की तोंड.
अहो, भीत वर आहे, वर भीतीत आहे वर.
वर आहे, वर सरले.
फाउंडेशनच्या वर आहे तो. फाउंडेशन आहे खाली तिथं आपलं. फाउंडेशनच्या खाली दगड आहे ते.
दादू.
दादू.
आता आत आत वडायला लागले.
दादून फोन केला.
भैया जरा पाणी देता पहिलं.
मी थोड्या मग आत जाणार.
तांब्या भरून आणू मग.
साप आहे.
दादू,
आता तू तात्या ठरव, मी आता काय सांगू.
आता मी काय ठरवू? माझ्या हाताने निसरून चाललंय या.
तात्यांनीच घर बांधलंय ना? घर कोणी बांधलंय?
घर गावंड्यान बांधली.
आपल्यावर नाही बोलवा गावंड्याला, ती काढ दगड म्हणा असं म्हणतात का? साप गेला तेवढा मोठा भिंतीत.
तिकडे जरा हलवा की बघू दगड जरा.
काय झालं, अडकून बसलाय काय?
नाही इकडे गेला ती गोष्ट.
होय, तिकडे दगड हलवून बघा की तिकडची.
अरे, दगडाच्या वर भीतीत आहे.
पार आहे का?
फाउंडेशन आहे.
नव्हे, ती रचलेली दगड आहेत की नाही
पार आहे का?
अहो,
तिथं?
बार आहे बार.
रचलेल्या दगडी फाउंडेशनच्या वर आहे ते.
अहो, काय तर करून काढा की बाई.
मग आम्ही काय सोडणार आहे ते?
सुरू का मी?
धरून बस श्रद्धा तिथं.
लय उशीर थांबली वाट बघत.
ही इथे खाली पाईप आहे, खाली पाईप.
उंदर आहे तो सर, उंदरं खाण्यासाठी आलता.
हा, उंदर आहे, उंदर आहे काय?
उंदर आहेत भरपूर, अडखळ आहे. ते धान्याचे तुम्ही एवढे वळीनं ड्रम ठेवलाय ना,
कोपऱ्यात खाली असा बाहेर दिसते, खाली
ते जरा
पाणी काय करायचं?
त्याच्या खाली आहे.
हेच नाही पाहिजे.
हे चिमण्या
तुला पाहिजे
ती लेवल कुठं आली बघ.
मग तिथं जरा पारानं आवाज करा की काय तर. हा तिथं
आवाज करून काय उपयोग आहे?
त्या लेवल नाही.
नाही सोडा दादा.
त्या आवाजानं तर मागं सरलं तर नीट करा त्यांचे व्हिडिओ चॅनलला जातो.
आणि मित्रांनो, ज्यावेळी घरामध्ये धान्य साठवायचे जे रूम आहे त्या रूममध्ये उंदरं भरपूर होतात.
ओके.
उंदरासाठी हा साप आलेला होता. हा बिनविषारी सर्प आहे, याच्यापासून अजिबात धोका नाही, माणसाला नाही, जनावराला नाही, काहीही नाही.
काय हातात अहो बरोबर
लोकांचे गैरसमज मोठे आहेत. साप बघितला की भिण्याचं, श्रद्धा अटॅच करूस तर तिला वाटलंही नाही की असल्या दगडी भिंतीत घुसेल, आणि तो रॅट स्नेक घुसलेला आहे. आणि असा साप चावला तर खरंच काय धोका नाही. मुळात हा साप चावत नाही, फक्त दिसायला मोठं दिसतोय आणि लोकांचं धाबदान ते लोक भीतीपोटी सर्पमित्राला कॉल करतात आणि तो अडकला. आपण सुंदररित्या काढू आणि तो श्रद्धाच्या चुकीनं अडकलाय. तो जाताना तिला कळलंही नाही आहे की होल एवढं मोठं आहे.
किती गच्च बावं.
हा बघ, असं धरायचा.
बाबा माझ्या हातात मग त्याने तिडा मारलाय सोडतो.
हॅलो.
हा, हा, हा बघ. इथं त्याला गोड बोलायचं श्रद्धा, त्याला आत जागा द्यायची नाही.
हा,
मग इथं तर माझ्या डोळ्यात घाल शेपाट.
आणि तो घरात साप निघाला म्हणून इकडे आले.
हे बघ, इथं काय करायचं, हे बघ.
हा, बर बर.
गार कशाने एवढं झालं, कुठं बसलं तर इथंच काय
हा.
इथंच बसलो खाली.
झालं, गार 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 थंडीनं.
हो तुम्ही मध्ये
सावकाश, सावकाश.
त्याला माहीत झालं मागं धरलेत म्हणून ते
इथंच बसलो खाली. ह्यानं बघितलं, इथनं गेलो वाटतं.
तिथं कुठं वाजलं, ठसफसलं म्हणून बघितलं.
कसं बसलो तिथं?
लई पसारा झालाय त्याच्यामुळे एवढं.
मित्रांनो, रॅट स्नेक आहे. प्रॉब्लेम मोठा आहे की दगड आहेत.
गेला गेला.
त्याच्यापेक्षा बारका
चला
त्या दिवशी
ठिकाणी घेतली म्हणून बयानं बरी, नाही तर तिथंच राहायचं.
मी लई लांब जाऊ.
द्या ठीक का. आणि पांडुरंग ज्ञानो पाटील जुनी भिंती आहेत. दामीन आहे, दामीन बिनविषारी आहे. हा सापापासून काडी मात्र धोका नाही आहे. हा साप इथं असेल तर विषारी साप येत नाहीत मामा. हा खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा मित्र आहे.
राहू दे, ठेवा जरा.
त्याला ठेवायलाच पाहिजे होता, पण तुम्ही ऐकत नाही सर ना. न्या धरून काढून. त्या ताई म्हणत असल्या तर ठेव्या का ताई? त्या ताईंच्या हातात दे श्रद्धा.
ह्या मागच्या रूम मध्ये ठेवूया. ह्याला ठेवायचं
नाही इथं उंदरं खाऊन ते राहून दे ना.
उंदरं तर कमी होते.
हा उंदरं कमी होतील हे लक्षात नाही आले आलं नाही.
आपण चार उंदरं सोडा करा.
चार उंदरं सोडा पण साप नको.
अहो बाई, कसं गाठ मारलं ते हाताला.
चिडलंय ते पॅक करायला म्हणून ते.
हा धामण साप आहे आणि तो औषधाची रूम आहे, तिथं उंदरं असतात, त्याच्यामुळे तो खायला गेलेला आणि तो होलमध्ये जाऊन हात अडकलेला.
लय कष्ट करून काढला. तात्याचं घर न पाडता.
म्हणजे होलात आत गेलेला आणि आत गेल्यानंतर धामणला किती जरी ओढलं तरी तो बाहेरच येत नाही.
त्याच्या मनानंच आला तर.
आणि हा त्याच्या मनानं त्याचं मत बदललं तर आला तर आला येतोय. आणि तरी 10-15 मिनटं तसंच थांबलेलो आम्ही. नंतर तो आला आणि आल्यानंतर याला व्यवस्थित म्हणजे रिस्क्यू केले. इथं बाग आहे, शेत आहे, मानवी वस्ती आहे, त्याच्यामुळं रिस्क्यू केला. आणि तिथं म्हणजे जंगल आहे आणि तिथं आत आलेला, त्याच्यामुळे रिस्क्यू केला. आणि असा साप मानवी वस्तीत आला तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि जरी चुकून चावला तर एक टीटीचं इंजेक्शन घ्या, म्हणजे काय होत नाही. आणि नाव काय घरमालकाचं?
पांडुरंग ज्ञानो पाटील, राहणार वडगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. आपलं कवठेमहांकाळ तालुका नाही, हा तासगाव तालुका आहे.
यांचं अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि साप वाचवा, निसर्ग वाचवा.